नमस्कार, तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे लिजा सिल्क, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, ब्रॉकेट त्याला बॉर्डर आहे. मी तुम्हाला एक साडी पूर्ण ओपन करून दाखवतो, त्यानंतर यामधले कलर्स तुम्ही घरी वॉश करू शकता, शॅम्पू वॉश करू शकता. प्राइस एकतीसशे रुपये, three thousand one hundred rupees only. सुंदर असा पदर आहे, बॉर्डर तुम्हाला दिसणारच आहे किती सुंदर आहे बघा. पदर एकदम सुंदर असा फ्लॉवरने भरलेला आहे, ब्रॉकेटमध्ये बॉर्डर आहे, फ्लॉवरची डिझाईन आहे, दोन्ही बाजूला सेम डिझाईन आहे. ऑल ओव्हर बुट्टी, डॉलर बुट्टी आहे, स्मॉल अशी डॉलर बुट्टी आहे. यामध्ये तुम्हाला जवळजवळ बारा कलर्स आहे आणि प्राइस सर्वांना माहिती आहे एकतीसशे रुपये. यामध्ये तुम्हाला आणि रनिंगमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे. जसं मी बोललो ऑल ओव्हर बुट्टी, रनिंगमध्ये ब्लाऊज पीस, त्यावर सुद्धा सुद्धा सुंदर अशी बॉर्डर आहे. आता यामधले मी तुम्हाला कलर्स दाखवतो. ऑफ व्हाईट कलर, सुंदर असा पॅरेट ग्रीन कलर, पिस्ता कलर, सर्व तुमच्या मनातले कलर्स आहेत. पिस्ता कलर, रॉयल ब्ल्यू, रॉयल लोकांसाठी रॉयल ब्ल्यू कलर, प्राइस एकतीसशे रुपये. रेड, लाल लाल मिरची सारखा रेड कलर, पिंकिश कलर, सुंदर असा राणी कलर धुपचाव शेडमध्ये आहे, टू टोन शेड जो आपण म्हणतो. आणि यामध्ये वाईन कलर जो सर्वांच्या मनात बसलेला कलर आहे. असे अजून दोन तीन कलर्स आहे आपल्या वेबसाईटला सर्व लॉन्च केलेले आहे आपण. लवकरात लवकर सुंदर अशी शॉपिंग करा. धन्यवाद.